एखाद्या गावगुंडाप्रमाणे गर्दीत हाणामारी करणारे हे महोदय बुलढाण्याचे आमदार आहेत. बुलढाण्याचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांचा हा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालाय. राज्यात कायदा सुव्यवस्था राहिली आहे का? कायदा हा फक्त सामान्यांनीच पाळायचा असतो का? लोकप्रतिनिधींना कायदा हातात घ्यायचा अधिकार आहे का? एखादा लोकप्रतिनिधी आपल्याच मतदारसंघात कायदा आपल्या हातात कसा काय घेऊ शकतो? असे असंख्य प्रश्न गायकवाडांच्या व्हिडिओनं उपस्थित केले आहेत. ही दृश्य बुलढाण्यातली. हा हा व्हिडिओ शिवजयंतीतल्या एका रॅलीचा असल्याचं सांगितलं जात आहे. याच रॅलीत काही तरुणांना मारहाण करण्यात आली. नंतर पोलीस बळाचा वापर झाला. हाणामारी करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी शांत करण्याचा प्रयत्न केला, पण तितक्यात तिथं आमदार संजय गायकवाड येतात आणि स्वतःच पोलिसांच्या हातातला दांडका स्वतःच्या हातात घेतात. आमदार पोलिसाच्या हातातला दांडका घेऊन पुढे जे करतात त्याची चर्चा अख्ख्या बुलढाण्यात रंगली आहे. पोलीस आधी ज्याला चोपत असतो त्यालाच गायकवाड ज्या पद्धतीनं मारतात ते अंगावर काटा आणणारच आहे. एक, दोन, तीन, चार, चार वेळा गायकवाड खाली पडलेल्या तरुणावर लाठी फिरवतात. खाली पडलेला तरुण वेदनेनं विव्हळतो, अस्वस्थ होतो. त्याच्यात गायकवाडांचा प्रतिकार करण्याइतकीही ताकद उरत नाही. तरीही गायकवाड त्या तरुणावर दे दणादण फटके मारतच सुटतात. विशेष म्हणजे हा सगळा प्रकार पोलिसांच्या समोर घडतो. जे पोलीस तरुणांना काठीनं मारत होते त्याच पोलिसांच्या हातातून आमदार साहेबांनी लाठी खेचून आपल्या ताब्यात घेतल्याचंही दिसलंय. आमदार महोदयांनी काठी हातात घेतल्यानंतर त्यांना सावरणाऱ्या व्यक्तीलाही काठी उगारली. नंतर त्यांनी खाली पडलेल्या तरुणाच्या दिशेने आपला मोर्चा वळवला. ज्या मतदारसंघातून संजय गायकवाड आमदार आहेत त्याच मतदारसंघात त्यांनी हा प्रकार केलाय, तेही जमलेल्या गर्दीसमोर. ही हाणामारी नेमकी कशामुळे झाली? गायकवाडच्या तरुणाला बेदम मारतायत त्याची काय चूक होती? हा राडा नेमका कशामुळे झाला याबाबत माहिती मिळाली नाहीये. पण संजय गायकवाड यांनी या सगळ्या प्रकाराबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
तो जो मारहाण करताना व्हिडिओ, तो छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशी काही गांजा पिलेले आणि दारू पिलेले मुलं महिलांना छेडत होते, मुलींना वस्त्रा मारायच्या तयारीमध्ये होते आणि म्हणून वेळीच मी त्यांना त्या ठिकाणी चाप देऊन ते थांबवलेलं आहे.
मात्र आपण एक लोकप्रतिनिधी आहात, असं आपण जेव्हा सार्वजनिक ठिकाणी करता तेव्हा एक आरोप किंवा एक टीका टिप्पणी जी आहे ती सुद्धा विरोधकांकडून सुरू होते की सत्ताधारी आमदार अशा पद्धतीने कायदा आपल्या हातात घेतात.
त्या दिवशी मी आमदार नाही, त्या दिवशी मी एक शिवरायांचा मावळा म्हणून होतो आणि ज्या कार्यक्रमात मी मी शिवजयंती समितीचा अध्यक्ष आहे आणि त्या कार्यक्रमाला ज्या महिला मी बोलवल्या त्या प्रत्येक महिलेचं रक्षण करण्याची जबाबदारी माझी आहे आणि त्यामुळे मी ते पाऊल उचललं आणि भविष्यात उचलेल.
आमदार म्हणून नाही तर शिवरायांचा मावळा म्हणून महिलांची छेड काढणाऱ्या तरुणांना मारल्याचं गायकवाडांनी सांगितलंय.
पण घटनास्थळी पोलीस उपस्थित असताना संजय गायकवाडांनी असा कायदा आपल्या हातात घेणं कितपत योग्य आहे? पोलिसांसमोरच त्यांनी तरुणावर हल्ला चढवणं खरंच योग्य आहे का? आणि या घटनेवरून गायकवाडांवर कारवाई होणार का? असे प्रश्न आता विचारले जात आहेत. बुलढाण्याहून संजय जाधवसह bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.